देवदर्शनाला नऊला जायचं होतं.
शुभ सकाळ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं दिवस दुसऱ्यामध्ये. आणि दिवस दुसरा असा काहीतरी सुरुवात होतोय की आम्ही आता चाललो आहोत.
ए बाबा, आम्ही नाही केले अजून.
अरे हा ब्रश करतोय आता शुभम.
ए रावल्या, कमॉन चल रावल्या.
बघ ना.
ए
एकच बाई आमचा शुभम बाई,
सिंगर आहे.
अरे यार, आता अर्धा तास शुभम चल ना असाच.
एकच बाई आमचा शुभम बाई, पचास तोला गल्ल्यामध्ये आमचा शुभम बाईचं नाव वाजतंय घनसोली गावामध्ये.
हा हो ना, आमचा ऑर्केस्ट्रा आहे राहुल सुदास पाटील, बरोबर ना?
आरपी आरपी ऑर्केस्ट्रा खाली मी टाकतो.
आरती कॉन्टॅक्ट नंबर द्यावा तुमचा जर तुमचं काही असेल.
हा आमचा पांडे कोकणी.
काय विसरलो.
हा माझा एक हे आहे.
आणि प्रश्न काय विचारतो, समुद्राचं पाणी खारट आहे का कसं?
लप लप तोंड लप तोंड लप.
याला याला लाज नावाची वस्तू नाही राहिली आणि बोलतो मी कोकणी आहे. सध्या आम्ही चाललेलो आहोत समुद्रावर आंघोळीसाठी. आणि जो तुम्ही आम्ही जिथे स्टे केलाय तो आपल्या मित्राचा बंगला आहे, ओमकार शिरोडकर यांची कृपा आहे. हे बघा हा बंगला आहे. मी तुम्हाला आल्यावर
Let me drive please, you sit next to me.
आल्यावर मी तुम्हाला व्ह्यू देतो पूर्ण बंगल्याचा. आता आम्ही इथून निघतो समुद्राच्या वाटेने. समुद्रावर माईक घ्यायचा आहे का बाबा?
घ्यायचंय समुद्राला सगळ्यांना एक मी गाणं सादर करणार आहे.
कुठला?
बघू आता तिथे गेलो.
इथे गेल्यावर बघायचं.
सगळ्या माझ्या फॅन्स लोकांची फरमाय माझ्या फॅन्स लोकांची फरमाईश काय होती,
पहिला बोलव एकच भाई, ए एकच भाई शुभम भाईला बोलवा. आयला नाही तर.
माझ्या फॅन्स लोकांची शरमाई काय त्याच्यावर असं हा ते मग आमचं जास्त तसंच असतं ते.
शर्माई नाही फरमाईश बाबा.
हा माझा पार्टनर आहे, लेडीज आवाज काढतो. हा हा केतन पाटील KP.
कोण? केतन लेडीज आवाज काढतो बोलतो तू. Let's do it bro. Ladies voice, ladies voice,
शिट्टी काय वाजत रे?
ladies voice bro, ladies voice.
Uh, that lady is uh, sleeping now. Okay, so I just need to wake up.
चला आता आम्ही इथून निघतो आणि तुम्हाला डायरेक्ट तिकडे भेटतो. तर मित्रांनो आम्ही ब्रिज बीचवर पोहोचलेलो आहोत. आम्ही बीचवर पोहोचलेलो आहोत. तर राहुल तुम्ही माईक का नाही घेतला तुमचा?
ए, दे धक्का दे, धक्का दे.
अशा प्रकारे आता धक्कादेई बोट चालू झालेली आहे. आणि बघा हा बीच. आता आम्ही इथे जातो मस्त पाण्यात. तुम्हाला पण जवळून दाखवतो मी. मस्त वाळू आहे खाली बघा. आणि इथं गाडीचे पार दणदणीत म्हणता येतील. चला आपण आधी गाडी काढू, नंतर भेटतो तुम्हाला. मित्रांनो आम्ही आलेलो आहोत शिरोडा बीचला. So boys is full on ready to dive on समुद्र. लेट्स, काय करत नाही. आता सध्या आम्ही चाललो पाण्यात उड्या मारायला अशा प्रकारे.
बनाना राईड मध्ये मजा येते.
ओ ओ nice view, you can see it guys, it's Goa. गोव्याला दोन दिवसांनी जाऊ. आता सध्या आम्ही पोरांनी तावात चाललेला आहे आमचा पहिला मित्र. Let's go मित्रा.
आता समुद्र पार करतोय.
काय वाटतं पांडे?
ए तिथं तडे नको ठेवू रे आता लाय.
फाटू पांडे म्हणतात त्याला. घाबरतोय मित्र आमचा. चला पांडे, मी आहे, घाबरू मित्र आहे भाई, असं नको.
नाही नाही बाबा, ते मित्र मित्र गेले उलट.
चला जातो पाण्यात. आपण पांडेला व्हिडिओ काढायला देऊ आपली ब्लॉग. पांडे कंटिन्यू करेल यानंतर आपला. आणि करशील ना कंटिन्यू?
पाण्यात नाही ना. होय, आतमध्ये नका जाऊ चुत्यानो, आतमध्ये नका
भावा, स्विमिंग पूल नाही, समुद्र आहे.
अरे नाही, आज अर्ध्यापर्यंत.
जाऊ.
समुद्र आहे, स्विमिंग पूल नाही. लाटा बघ.
एकदम मोठा आहे रे.
याला थोडस नाहीये.
पण लाटा येतात तेव्हा माझे फाटते.
सो let's go. चला, पाण्यात खेळलो खूप खूप सारं.
नाही रे, माझे आता राडा राडा धिंगाणा होणार आहे.
आता आम्ही कुठे चाललोय सोन्या? काय काय सांगितलं त्यांनी? अरे चाललोय कुठे ते सांग.
आता आपण चाललोय ते तिकडे, ते डोंगर दिसतात का दोन?
ओके, थांबा.
त्या डोंगराच्या खाली स्कुबा डाईव्ह करून देतात ते आम्हाला आजूबाजूला. तिथे स्कुबा डायव्हिंग करणार.
हा,
Contact for Sonu nine double zero B B B B B.
<laughs> नशीब नंबर बीप केलेला आहे.
पोरं काय ऐकत ना आता. आता राडा होणार राडा.
आता आम्ही जाणार मस्त स्कुबा डायव्हिंग वगैरे. जे व्हिडिओ येतील ते मी शॉर्ट शॉर्ट करून टाकेनच. आता आमचा पांडू, आम्ही नेता पांडूला आमच्या.
मी नाही जाते.
पांडू माझ्या भरोश्यावर येतोय. काय झालं की पाण्याची जबाबदारी माझी.
तुझ्या भरोश्यावर, तुझ्या पैशांवर पण येईल मी.
आता किती करणार
हे बात नाही बोलली ती ब्रो, ये तो नाही बोलली ती पांडे, ये क्यों बोलली?
मग काय कमवतो तो एवढा तो तो तो, अं, आपला राहुल
बाई थांब इकडे येतो.
राहुल पाटील भाई राडा करणार आता राडा.
पाटील.
फक्त स्टेटस बघ आता.
काय?
स्टेटस
ओके, स्टेटस टाकणार आहे. आता आम्ही चाललेलो आहोत कुठे राहिल्या आपलं स्कुबा डायव्हिंगला.
वडावी
तुम्हाला जसं सांगितलं तसं सगळं काय आम्ही करत नाहीये. व्ह्यू बघा एकदम असं बोटीत सगळे बसलेले आहेत. जे येणार होते ते पण येत आहेत. चला जाऊ आणि तिकडे आपण हे करू स्कुबा डायव्हिंग वगैरे.
वरतून थोडं
Let's go. Ready, full ready. रावल्या full ready ना?
रेडी भाई. जॅकेट बिकेट पद्धतशीर आहे.
Ready to go.
होत आहे त्यामुळे जॅकेट दिले आम्हाला, नाही तर आम्ही असंच गेलो होतो.
अरे अरे मला थोडंसं येतं, मला असं. ठीक आहे चला. फुल फोटोग्राफी. सगळे शांत बसले, दोघंच फोटो आपण
समुद्राच्या खोलीत
समुद्राच्या खोलीत काय.
नाही एकटाच आहे
Let's go.
बाई, तू एकटा नाही येतो, आमच्या सोबत आहे.
हा, तू आमच्या सोबत आहे मित्रा. सॉरी, हा मित्र आपल्या सोबत आहे.
मराठी येते का?
हे फोटोग्राफी फोटोशूट प्रॉपर चालू झालेला आहे. रावल्या फुल बसलाय, फुल बसलाय रावल्या.
आता मी उडी टाकणार होतो पण तो नाही बोलतोय. नाही तर टाकले.
असं आहे का? बर चला, आता आम्ही जाऊ डायरेक्ट स्कुबा डायव्हिंगला. स्कुबा डायव्हिंग करू.
घरातली तिकडे राहिली.
तिकडे तुम्हाला रेकॉर्ड करतील, जे आत बाहेर असतील आतमध्ये असतील, जसं काय रेकॉर्ड होईल तसं तुम्हाला दाखवतो. Let's go. We are reach on our location.
कुचर आवाज येतोय.
Boys ready?
या बॉय.
ओ भैया रेडी?
गोपी सो रहा है गोपी.
बेटा फोन पे बात कर रहा है. हमें स्कूबा डाइविंग करना है, करवा के देतो उतना. चला आता स्कूबा डायव्हिंग करू आपण आणि भेटू मग थोड्या वेळात.
गुडगुड करता है.
आपलं तोंड का बारीक झालं आपलं तुझं असं?
हा आता थोडं धगधग होते.
थोडीशी फाटली, इचभर फाटलेली, इचभर.
जास्तीत जास्त काय होणार आहे राहुल?
चला ठीक आहे. आमचे दोन जाबाज खिलाडी खाली गेलेत. एक तर दिसता दिसत नाही, एकाचे एकाची प्रॅक्टिस चालू आहे, एक पाक आतमध्ये गेलेला आहे.
आता असं एकदम धडधड होते.
कुठं आहे यो? इथून आलेला आहे बाहेर. कुठे गेला? अरे सोडला काय? खाली आला.
ए, सोनू, तुझी बायकोने लक्ष ठेवायला सांगितलं मला.
यार पर्सनल यार.
सोनू, तुझ्या बायकोने लक्ष ठेवायला सांगितलंय भावा, लवकर ये वरती.
त्याचं लग्न झालंय ना मित्रांनो, म्हणून. ठीक आहे, चला आता आपण पण जाऊ, आपली पण वेळ झाली. आपली Scuba Diving मस्त एकदम मजा आली.
टी शर्ट ए सोनू, गोरे गोरे, माझा फोटो काढ ना.
असले मोठे मोठे पापलेट आहेत. व्हिडिओ दिसेल तुम्हाला आता, याच्या आधी तुम्हाला व्हिडिओ दिसेल. एक नंबर मजा आली. हा, इथं राहुल्या साहेबांची तुम्हाला बोलू त्या प्रकारे डायरेक्ट टच झाली डायरेक्ट. अरे राहुल्या जा बोलणार आहे.
गोरे
घ्या बॉडी बघा, घ्या बॉडी बघा.
गोरे, हम लोग भी है ये.
पोरं मस्त पोहतात. माझी बी इच्छा आता यायची, थोडा वेळ थांबा, आलोच. मस्त, चला आता थोडस मजा करू पाण्यात. त्यांच्यासारखी मी पण जातो, उड्या मारतो, मस्त मजा करतो. Let's go. ए तू गप रे, तुझी गांड फाटले रे.
राम रे सबसे बडा राधा ओ शेरों वाले, ओ शेरों वाले.
ए! माझी आग्या.
समुंदर है रे.
चला.
काय रे?
डॉल्फिन.
Let's go! It's dolphin time!
चलो Mumbai, चलो मुंबई,
चलो चलो मुंबई, गाडी राहिली तिकडं.
चलो मुंबई.
चल आता आम्ही चाललो.
एकच वाडी घरची गाडी.
तू गप, तू गप आग्रिया.
जोर से बोलो. जय माता दी, बोलो जय माता दी, जय भवानी, जय शिवाजी.
जय माता दी, जय माता दी. डॉल्फिन बघा, डॉल्फिन, डॉल्फिन आहे बघा, एक minute. Oh my God, here is dolphin.
काय रे, कसा आहे, कसा आहे? हा हा, कुदना कुदना.
ओ ओ ओ ओ ओ अरे वा वा, व्हेरी नाईस. हे बघ, हे बघ, हे बघ.
एक नंबर. थांबा भाई.
डॉल्फिन बघा, डॉल्फिन मित्रांनो, दिसतंय काय?
का भरता ते लगेच येत नाही मग.
हे बघा, जवळ नाही बघता येणार दादा आपल्याला.
हा दिसले एकच.
येत नाही रे जवळ.
ओ yes yes, it's record, it's record.
अजून एक.
Let's go. थांबा, आपण पण बघू, तुम्हाला माहिती दाखवतो. होय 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 होय, कडक ना रे.
एक नंबर,
शपथ, मोठे आहेत ना रे. कुठे गेला रे? तिकडे दोन.
एक नंबर,
Where are you? अरे कडक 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 कडक. अरे तो बघ, तो खेळताय रे.
एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
आईला. हे दादा येणार आहे जवळ. ए ए येणार आहे.
अय,
आईला.
बघितली आम्ही पण डॉल्फिन बघितली. आता आम्ही चाललो आमच्या दिशेने परत एकदा. Let's
ए
झालं आमचं सगळं खेळून बिळून झालं. चष्मा श्याम तुझ्याकडे आहे ना माझा चष्मा? चष्मा डन आहे. झालं आमचं मस्त खेळून बिळून. आता आम्ही
आमच्या व्लॉगर कडे दीड हजार रुपयाचा स्टँड आहे
तो करावं लागतं ब्लॉगिंगसाठी, काय करायचं आता. तर
आणि तो आता मला गिफ्ट देणार आहे.
ठीक आहे, भाऊ म्हणेल तसं. आता आम्ही चाललो अं, घराकडे, तयार होतो आणि मग पुढच्या let's
त्याला बोल पेपर पेपर घेऊन ये, गांड होऊया.
बाई सात सात
गो. भज्जी भज्जी खायला बसलो आता, भूक लागली खेळून खेळून.
पोळी नाही का चटणी?
या तुम्ही बी.
ते त्या पैसे मागताय ना आता.
तुझ्याकडनं घ्यायला बोला तो.
आय कर ना मग.
तो म्हटला की त्याने एक पण घास खाल्ला.
तो थोडा आराम केला, दमलेलो. हे बघा पोरांचे काम बघा, नारळ तोडतात.
एक तर काढल्या पण त्यात पाणी आहे का ना काय माहित.
राम भरोसा येतो आता. एक सकाळी पडलेला आणि खाऊन टाकला यार, पिऊन टाकला सॉरी. किती मेहनत, किती मेहनत.
डोळे बंद कर बाई, ते माझ्या कॉम्प्लेक्स.
ठीक आहे, पडल्यावर तुम्हाला दाखवतो किती पाडले नारळ ते. नारळ पाडलेत. आता यात पाणी आहे का नाही?
आता राम भरोसे तो तो सुका लेणार आहे.
चुका नको.
फोडल्यावर बघत पाणी आहे का नाही. आवाज तर येत नाही ना रे. चला, अशा प्रकारे आमची आता मित्रमंडळी पूर्णपणे तयार झालेली आहे. आम्ही निघाले आहोत आता शिमगा बघायला आणि देवदर्शन करायला. आजूबाजूचे दर्शन, तो बीच वगैरे दाखवणार आहे आमचा मित्र, ज्याची गाडी आहे आणि हा बंगला त्याचाच आहे. सो उद्या मी तुम्हाला प्रॉपर व्ह्यू देतो बंगल्याचा. आता आपण निघू, let's go. मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत रेड्डीच्या गणपतीला. सो दर्शन करू. हे बघा इथे असं मंदिर आहे आणि तुम्ही बघितलं असेल तर पाठी फॉरेनर्स गेले आमच्या. तेवढा काय मी दाखवत नाही आता, बघू शकता तुम्ही, दिसत असतील तर. बट बघा असं काही मंदिर आहे. आता आपण जाऊ, मस्त दर्शन करू बाप्पाचं आपल्या, आणि मग वरती जाऊ. मग नेक्स्ट स्पॉटला भेटू. मंदिरात कॅमेरा अलाउड आहे मित्रा?
हा, अलाउड आहे, आपलंच गाव आहे ना.
Okay, let's go. आम्ही मित्राच्या गावी आलोय आमच्या.
टेन्शन नाही काय.
सो let's go. ती गाय बघ कशी थांबले, ती गाय बघ कशी थांबले की त्या गाय गाय.
मध्येच आहे रे.
हम्म चला आता आपण पाया पडून घेऊ पटापट. रेड्डीचा गणपती आम्ही आहोत, दर्शन करू. चला, रेड्डीचा गणपती मूर्ती आहे.
पाया पडून घेऊ चला. ही मंदिराची कथा आहे पूर्ण, तुम्ही वाचू शकता स्टॉप करून. मी वाचतो तोपर्यंत तुम्ही वाचून घ्या. दर्शन झालं, आता बाजूला थोडंसं खाली चालत झाल्यावर हा बघा रेडी बीच आहे.
असं उतरताना घेऊ शकतोस.
आपण आता ब्रिजला आलो, बीच सॉरी बीचला आलोय. तुम्हाला बीच दाखवतो थांबा. रेडी बीच. ओय ओय नाईस व्ह्यू आहे बघा, एकदम असं मोठा आहे पूर्ण. बाजूलाच आहे मंदिराच्या, थोडंसं खाली चालत आलात तर तुम्हाला हे बीच दिसेल. ओ हो हो, काय व्ह्यू आहे, काय व्ह्यू आहे, एक नंबर पूर्ण एकदम व्ह्यू एकदम हार्ड आहे. चला तो थोडा मी फोटो वगैरे काढतो, नंतर भेटतो. बीचवरून आलो.
ते पिशवी का- ही पिशवी का?
कोकम सरबत हे हे ओळखीच असेल तुमच्या.
काय ओंकार, एवढा काम करायला मला कार्डिओ करायला लागतो.
जोड घातले पोराने डायरेक्ट. तू किती खाल्ले? तू खाल्ले का नाही?
खाल्ले ना. हे बघ, नाकावर येतो डायरेक्ट.
किती खाल्ले? शिट. <laughs> बोर कोकम सरबत
आम्ही खाल्ले बाबा.
चाळीस खाल्ले.
आता हे अजून मागवलं, ये
ये बाई.
सरकावरा गोरा.
आवडलं पोरांना. ठीक आहे, चला पिऊन भेटतो तुम्हाला. नो, आता आम्ही आलो देवी माऊली
आता हे दोन दिवस बसले बघा.
हम्म.
पंचायत देवस्थान.
ही आमची देवी आहे.
हा ते तुमची देवी आहे, कुलदेवी, कुलदैवत.
हम्म. आम्ही इकड नाही, कुलदैवत नाही, ही देवी आमची ग्रामदैवत आहे पकड.
हा ओके ओके, चला पाय पडू
देवीचा.
हम्म. आणि अजून काय होतं
आता आपण आतमध्ये जाऊन. हां, काय स्पेशल असं म्हणजे खासियत?
स्पेशल असं काय नाही, आम्ही इकडचे सेवेकरी आहेत.
ओके, चला पाय पडू आता आपण. देवीचं मंदिर आहे बघा आतमध्ये, देवीची मूर्ती आहे. तर आपण दर्शन करून घेऊयात. आलेलो आहोत वेतोबाच्या मंदिरात, हरवली. चला बघा वेतोबा, इथे वेतोबाची मूर्ती आहे आणि इथं वेतोबाच्या चपला आहेत. ज्यांना वेतोबाची स्टोरी माहिती आहे त्यांना माहिती आहे. हे बघा श्रीदेव वेतोबा चप्पल आणि ही आहे कथा वेतोबाची पूर्ण आरती I think. वेतोबाची मूळ स्थापना कशी झाली ही पूर्ण कथा लिहिलेली आहे, इथे वाचू शकता तुम्ही. आता मी वाचतो सध्या. होळी बघा, कोकणातली होळी.
<laughs> उलटा नेला माग, <laughs> उलटा मागं घेऊन गेले. <laughs>
आता नारळाचा झाड
हा, <laughs> यांनी उचललीच नाही बघा. ते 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 ठेवतात.
हे सॅम म्हात्रेला आता टोकावर उचलतील.
आता तुम्हाला मी शिमगा दाखवत होतो कोकणातला, पण आता थोडस आम्ही जेवणाकडे वळत आहोत आमच्या. सो आम्ही आता घरातच,
आणि होममेड होममेड खिचडी बनवण्याचा आमचा प्रयत्न आहे, कारण की आणि देवाकडे प्रार्थना आहे की आमच्या प्रयत्नांना यश मिळू दे.
कारण आज होळी आहे. आणि सॉरी, मी सकाळी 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 मी एक चुकी केली की तुम्हाला होळीच्या शुभेच्छा नाही दिल्या. सॉरी. माझ्या पूर्ण मित्र परिवारांकडून आणि माझ्या परिवाराकडून तुम्हा सर्वांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा.
लिच्चत होळी शुभेच्छा.
आणि आमचा शेफ आलेला आहे
काळा चष्मा काढून,
काळा शर्ट घालून.
तनु काळा चष्मा, तनु काळा चष्मा चष्मा.
अरे काळा चष्मा पहिनो रे आणि खिचडी बनाने को जाओ रे.
<laughs> कडक पांड्या, कसं वाटलं हे तुला? हे कसं वाटलं?
सुंदर, अति सुंदर.
एक नंबर ना. ठीक आहे, आता आम्ही मस्त
खानदे खानदेशी लोक आमच्या इथे येऊन जरा दादागिरी चालू आहे आमच्या त्यांची.
Yo, no, no dadagiri. It's a funny moment, man. It's not dadagiri.
he don't he he don't understand that
He's taking me serious, bro.
तर हे मी भाजी देतो, ते भाजी कापून द्या.
is.
He's from Kokan, na? So called Kokan.
तुम्ही कोकणा लो जे कोणी बघताय, कोकणी लोकांनी मनावर घेऊ नका, फक्त पर्सनली यासाठी बोललं जातंय, बाकी तुम्ही मनावर घेऊ नका.
हे अरे जेवणार कोण कोण आहे? थांब थांब थांब, हे बोलतो ना, जेवणार कोण कोण आहे? सोन्या नाही बोलला काय ते.
सो आता आम्ही म्हणजे जेवण वगैरे बनवतो आणि परत आम्ही बाहेर जाणार आहोत होळीच्या पाया पडायला. परत तुम्हाला पुढे भेटतो. पोरं कशी मेहनत करतायत, जेवणाचं सामान काढलेलं आहे बघा. कांदा टमाटे कापतोय आपला भाऊ राहुल पाटील
करायला करायला लागतं.
पोषक इकरार.
आणि केतन पाटील थोडासा मदत करतोय. गाणे वगैरे लावू नको, कॉपीराईट येईल मित्रा माझ्या ब्लॉगमध्ये. So please don't do this.
Sorry. Right.
आता आम्ही तुमच्या आमच्या शेफला भेटतो. ओ, चड्डीवर शेफ आमचा, व्हेरी नाईस. कसा आहे आमचा शेफ?
Hey Babarji, you need a rumal.
दोन मिनिटांपूर्वी गॉगल लावून होता, आता चड्डीवर आलेला आहे.
Babarji, you need a rumal.
You take रुमाल. आता तुम्हाला आमच्या किचनची हालत मला वाटते बिघडलेली असेल, पण आमचा शेफ काहीतरी करतोय, पण चांगल्या प्रकारे करावी अशी आमची इच्छा आहे, कारण भूकही मजबूत लागलेली आहे आणि आमचे अर्धे मित्रमंडळी बाहेर आहेत. सो आता आमचा बावर्ची जेव्हा जेवण बनवेल तेव्हा आम्ही तुम्हाला रिव्ह्यू देऊ आमचं जेवण कसं झालेलं आहे.
Yes, definitely.
Okay, तो भेटतो आम्ही थोड्याशा वेळात.
Yeah.
आता आम्ही गाणे लावतो. तर अशा प्रकारे आमची खिचडी पूर्ण झालेली आहे आणि आम्ही सगळे असे ताटं घेऊन बसलेले आहोत एकदम पद्धतशीर. आता आम्ही जेवतो आणि नंतर भेटतो तुम्हाला. जेवण वगैरे झाले आणि आम्ही नारळ घेऊन आलोय अं, शिमगा बघायला आहे बघा. मस्त बांधतात वगैरे, आता उभा करतील ती लोक. उभा केल्यावर मग बघू पुढे काय प्रोसेस करतात.
हे बसतो ते आता ब- हे त्या
बघितलं तुम्ही कसं उभा केला त्यांनी, काय ते नारळाचं झाड. आता आम्ही पण नारळ ठेवले, दर्शन गेलो. आता आम्ही चाललो आमच्या घरी, पाय वगैरे पडल्या.